तुम्ही जर कायद्याचं पालन नसेल करत बरं का वीस तारखेस पत्र दिलं त्याचं मला रिप्लाय आलेला नाहीये. म्हणजे का बरं आता तुम्हाला निवेदनावर निवेदन द्यायचं आम्हाला अजिबात रिप्लाय नाही तुमचा की तुम्ही करणार का नाही करणार. आणि तुम्ही जर कायद्याचं पालन असं करता तर आम्ही पण तुमच्या प्रमाण करू मग सापा आणून सोडून देऊ कॅबिनमध्ये. मग त्याचं जबाबदार इथले अधिकारी कर्मचारी असणार. कारण आपल्याकडे उग्र स्वरूपाचं आंदोलन मग तुमच्या प्रमाणात आम्ही कायद्याचं पालन करू मग. आता हे बघा ह्यो पत्र काय म्हणतंय? महाराज्य आपलं महाराज्य अभियानांतर्गत नाही का ग्रामीण भागामध्ये कॅम्प लावा लागतो. लावला का एखाद्या वेळेस कॅम्प?
आतापर्यंत एकही लावलेला नाही.
लावला का त्यांच्या डोंगरवाट्यात कॅम्प?
तर लावला असेल तर दाखवा मला या ठिकाणी लावला
नाही लागला आतापर्यंत नाही लागलेला
भटक्या जाती विमुक्त जा- जाती जमातीसाठी ग्रामीण भागात कॅम्प लावा लागतो. ग्रामीण भागात नेऊन प्रमाणपत्र वाटावं लागतं. यांनी लावलं का आतापर्यंत?
आजपर्यंत लावलेलाच नाही.
नाही लावला नाही लावला कोणच नाही लावला
लावली का बरं लावत नाही? ते हायकोर्ट काय म्हणतं? बॉम्बे हायकोर्ट काय म्हणतं? एकोणीसशे पन्नासचा पुरावा जागृत धरू नका. इथं काय आलं? एकोणीसशे पन्नासचा पुरावा लागते यांना. त्या अधिकाऱ्यांनी यावं आमच्या समोर बसावं चर्चा करावं. ती जर चर्चा करायला तयार नसेल तर मग आम्हाला बळजबरी आमच्या हिशोबाने तुमच्या जसं तुम्ही कायद्याचं पालन करताय. साहेब जसं कायद्याचं पालन करता ना मग तसं आम्ही करू.
भेटलाच नाही ना साहेब. भेटला आलाच नाही ना अजून ते पहिले बी गेला बी.
कारण आम्ही संविधानिक मार्गाना म्हणून आपण आतापर्यंत शांत नाही तर आम्हाला बी वेगवेगळ्या स्वरूपात आंदोलन करता येतं. तुम्ही साहेबाला आमचं म्हणणं काय माहिती का? तरी आम्ही साहेबाला म्हणलं तुम्हाला काय करायचं तुम्ही आम्ही बघणार नाही. पण जे गरजू विद्यार्थी तुमच्या दालनासमोर तुम्हाला भेटायला घेऊन येतो त्यांना तुम्ही प्रमाणपत्र द्या. मग आता पण ते प्रमाणपत्र देत नसतं आम्ही अशा आंदोलन किती वेळेस द्यायची ती? आता वीस तारखेला आलो तेवीसला आलोय आज आलोय त्याच्यानंतर दीड महिना अगोदर आलोय तीन महिना अगोदर आलोय. मग नेमकं वारंवार किती दिवस येणार आम्ही?
साहेब एक काम करा तुम्ही फोन लावा साहेबाला आमचा बोलणं करून
आणि एकदाही भेट झाली नाही.
एक भेटत नाही ते.
द्या ना.
ज्या दिवशी नियोजन दिलं त्या दिवशी गायब
आताही आम्ही येणार होतो म्हणून ते आज आले नसणार शंभर टक्के आले नसणार.
हे बा ते आमचा फोन आमचा फोन उचलत नाही ते तुमचा आमच्याशी बोलणं करून द्या ना तुम्ही.
ज्या दिवशी नियोजन दिलं निवेदनात तारीख त्या दिवशी साहेब गायब
साहेबाशी बोलणं करून द्या ना.
मला वाटतं तुम्ही कॉल करावा त्यांना आता.
कॉल करा ना तुम्ही आमचा फोन उचलत नाही ते.
कॉल करा बोलणं करून द्या कॉल करा
करा बरं त्यांना कॉन्टॅक्ट
सकाळपासून करतो फोन.
नाही पाच मिनिटं टाईम नाही त्याच्याकडे बोला. नाही नाही तुम्ही फोन तर लावा.
सोमवारी शुक्रवारी.
एक वेळेस कॉल तर करून बघा काय म्हणतात.
अहो ते येतच नाही ना, भेटतच नाही आम्हाला.
येतच नाही येतच नाही ना.
तीन तीन महिने भेटत नाही आम्हाला ते. अहो मी येतोय नीट मी सीसीटीव्ही चेक करा तुमचे.
मागच्या आठवड्यात ते कंटिन्यू होते तिथं. हा,
नाही नाही तुम्ही
नाही नाही आम्ही भेटतच
संभाजीनगरला
सर.
नाही.
गेले नाही ते.
ते कॉलही घेत नाही माझा.
किती सतरा थांबवलं होतं.
साहेब आम्ही आलो आम्हाला आम्हाला भेटत नाही.
आमचा कॉलही घेत नाही ते.
येते पण आमची बी भेटू नका.
नऊ साडेनऊ साडेदहा साडे अकरा मागच्या आठवड्यात पूर्ण आठवड्यात तिथे होते.
आमची भेट व्हायला पाहिजे ना.
मागच्या वेळेस कुठे
साहेब
आमची आम्ही
शुक्रवारी कुठे आले नाही आले.
साहेब मागचे सहा महिने जर चेक केलं
जाऊ नाही राहणार.
शुक्रवारी कुठे कुठे आले तर?
सीसीटीव्ही तर ते महिन्यातून फक्त एक आठवडाभर यायला आलेलं असतं. इथं करा तुम्ही सीसीटीव्ही चेक तुम्हाला माहिती असतं आता काय सांगावं.
आठवड्यात एक दिवस आणि ते बी ते बी नाही.
आले पण एक तास आले एक दोन तीन तास बस त्याच्यावर जास्त वेळ नाही.
फक्त सोमवारी येतं ते आणि हुकूम तुम्ही शुक्रवारी येते जुम्म्याचे काय नमाज गिमाज झाल्यानंतर.
बरोबर ना? आणि ते सकाळून अकरा वाजता बारा वाजेपर्यंत एक वाजे थांबतात नंतर गाडी काय?
नाही नाही. अधिकारी बरोबर मागच्या आठवड्यात पूर्ण आठवड्यात होते इथे.
कॉल करून पहा ना.
सोमवारपासून इथेच होते.
नाही पण सहा महिन्याचा जर रेकॉर्ड बघितलं ना तर महिन्यातून फक्त एक आठवडा आला असते इथे विद्यार्थी.
गेले नाही ते.
आणि ते पण सोमवार सोमवार हुकून चुकून शुक्रवार किंवा गुरुवार बायच्या नाही तर मग रात्री काय रविवारी त्यांना पैसे येतात सोमवारी रात्री अकरा वाजता थांब मारते ते घरी बसून.
याच्यामध्ये आपण परेशान आहे सामान्य लोक सुद्धा परेशान आहे. काय कारण त्यांच्या सुद्धा तारखा तारखा चालू आहे.
सर लावा तुम्ही फोन एकदा बोलणं करून द्या ना आमच्याशी.
ते बी मला बोलतात.
पाच मिनिटं बोलून नाही वेगळं आता
अहो, ते
बोलूच शकत नाही ते.
थांबत नाही फोन उचलत
मेसेज जाईन की आले होते म्हणून
एकदा कॉल तर करा.
लावून तुम्हाला सांगतो मी.
ते तुम्ही कॉल तर करा एकदा.
आज तीन वाजले जवळ सकाळपासून तीन वाजले तुम्हाला मी.
का तुमच्याच मनामध्ये नाही कॉल करत.
नाही उचललं तर राहू द्या
मग काय करायचं? आम्ही काय करायचं?
हे तुम्ही आज निवेदन देणार आहे आज नाही तुम्ही निवेदन देणार असले तर आज निवेदन द्या तर उद्या परवा एक बैठक ठेवू साहेबांची तुमची
आम्हाला प्रमाणपत्र मिळणार का नाही मिळणार नेमकं?
मागचे तीन निवेदन दिले.
मीटिंग घेऊन आपण
आता मागच्या वेळेस मी आता निवेदन देऊन परेशान झाला
तुम्ही निवेदन द्या.
त्याचा एकही रिप्लाय आला नाही.
आज डिझेलला पैसे नव्हते आज आता डिझेलला पैसे वरडी दिले आम्ही ना.
ज्या ज्या दिवशी निवेदन दिलं साहेब त्या दिवशी साहेब येत नाही. त्या दिवशी तारीख दिली चक्कर मारायची पाहा एवढे काही बिना कामाचे आता हे.
बरं साहेब मग मजाक नाही सांगायचं बरं का. मागच्या वेळेस आम्ही शिधे शिधे लिहिले होते की आम्ही साफ सोडून देऊ म्हणून. याच्या वेळेस आम्ही नाही का नंतर पुन्हा म्हणजे आम्ही केअर कर केअर करणार नाही की बुवा असले अधिकारी तसले अधिकारी. खरोखर घेऊन येऊ बरं का.
साप सोडणार कोणी कोणी विषारी असणार विषारी विषारी असणार
खरं सोडून देऊ. मग विचार राहील ना डुप्लिकेट कुठं आणता?
विषयच राहतो साहेब.
डुप्लिकेट आणा काय आणा आम्ही?
माणसं आमच्याकडे सगळे.
नकली आला साहेब आम्ही आम्ही मुळातच आदिवासी आम्ही मुळात आदिवासी आमच्याकडे लय
आदिवासी माणसं आदिवासी
आता आम्ही शेतात जंगलात जात होतो साप असा अंगावर गेला तर लगेच धकलून बाहेर भेटतो.
औषध मग हा ते फक्त आम्हाला काही करत नाही बरं साहेब आम्हाला काही करत नाही ते
ते काय आम्हाला पकडून आणणार
जाऊन जाऊन
फक्त आम्हाला नाही करत नाही काही असे साहेब आहे.
चावता ते आज थोडी चावत नाही.
आम्ही मुळातच आदिवासी ना आम्हाला काय करणार ते रक्त करत नाही
आमच्या आमच्या लोक ब्लडमध्ये असं रक्त की चावलं आता आदिवासी रक्त तर चावल्यावर पण काय होतं? लगेच ते बिलेट मारतो दगड मारता असं रक्त ब्लड बाहेर. मग
काय म्हणलं होतं घ्या म्हणून टाकून
पुन्हा म- जखम पण लगेच मिळते लगेच तिकडे सस पकडलं की सुरू कार्यक्रम. एवढं काय?
पकडल्यावर क्लिअर होऊन जाईल.
काही पण ना हो, सस बिस जे असेल ते घोरपट पकडू का?
तसं काही ना घोरपड तितर काही ते सगळं अरे खेकडे बनावू काय आता काय
बरं साहेब कळवा काय काय नाही ते.
येऊन तुम्ही भेटून घ्या
आम्ही विचार करता म्हणले आपण खेकडे पकडा एवढी मेहनत करावं अधिकारी एखादं कसं आता ते पटन सांगता मी पण आदिवासी ट्रायबल मधला आहे.
निवेदन आलं तुम्हाला.
म्हणलं तेच पकडेन ते खाऊन घेते. त्याकरता आम्ही खेकड्याचा प्रोग्राम कॅन्सल केला.
आणि साप पण साप सोडणार साप पण पकडून
नाही नाही सापणी पकडणार ते. ते ना मुळात परंपरा डुप्लिकेट काढलं त्यामुळे सापणी पकडू शकणार ते.